पाणी अडवा, पाणी जिरवा. तिसरा माझा संदेश ग, शौचालयाचा वापर करा. चौथा माझा संदेश ग, भ्रष्टाचाराचा निषेध कर. सहावा माझा संदेश ग, स्त्री भ्रूण हत्या थांबूया. सहावा माझा संदेश ग, अंधश्रद्धा निर्मूलन करा. घागरी बायकांच्या हातात नित्याचीच, पण हीच कमरेवरची घागर गौरी सणाला आपल्या हातात येऊन कधी घुमू लागते आपल्या लक्षातच येत नाही, नाही का? चला पाहूया, घेऊन येतोय घागर घुमू दे. सखुबाई ठकुबाई या होया या होया गौरीला जागूया. सखुबाई ठकुबाई या होया या होया गौरीला जागूया. असं गौरीला करता जागर, कशी घुमाविली हो घागर. असं गौरीला करता जागर, कशी घुमाविली हो घागर. घागर घुमूदे घुमूदे, रामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी लाजू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. गडणी घागर फुगतिया, मागणी मोर झुकतिया. गडणी घागर फुगतिया, मागणी मोर झुकतिया. नाचून बाई माझी दमू दे, खेळात जीव यो रमू दे. नाचून बाई माझी दमू दे, खेळात या पिंजुर्णी कापूस पडला सरकीचा, पाऊस पडला मोत्याचा. किकीचं पान बाई की वाहन चालवायची भीती, रस्त्यात खड्डे किती. किकीचं पान बाई की गाड्या वापरू CNG. भारतात आहे लोकसत्ता, तरी वाढते महासत्ता. जात पात नाही म्हणतात, जातीचं प्रमाणपत्र का मागतात? किकीचं पान बाई की सागर मासा सू सू. कोकण म्हटला म्हणजे समुद्रकिनारा आला आणि समुद्रकिनारा आला म्हणजे नौकाही आली, नाही का? आणि वाढते पेट्रोलचे भाव पाहता नौका विहार करणं अतिउत्तम. चला पाहूया, घेऊन येतोय होडी फुगडी. वल्लव रे नकवा हो वल्लव रे रामा, अग पोरीनो जपून पाऊल टाका, सैराट होऊ नका, प्रसंग येईल बाका. आई बाबांची आबरू तुम्हीच राखा, त्यांच्या स्वप्नांना तुडवू तुम्ही नका. अग अग पोरीनो जपून पाऊल टाका. गोमू माहेरला जाते हो नाकवा, अगो माहेरला जाते हो नाकवा, होईच्या गोवाला SMS पाठवा. अय्या हो अय्या हो.
चला पाहूया, घेऊन येतोय खमंग. सवय बंदराची ही वाट बाई डोंगराची, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. मुलींची तस्करी कशी होते पाहू, मारांना आपण न्याय मिळवून देऊ, आपण न्याय मिळवून देऊ. सीमेवरील घुसखोरी कशी होते पाहू, दहशतवादाची कंबरच मोडू बाई कंबरच मोडू. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. चला पाहूया, घेऊन येतोय शेवटचा प्रकार जिबडा. चल ग सई चल चल बाई, नारीचा जागर करूया बाई, नारीचा जागर करूया बाई. माती मोठी मायेचा पादर तुझ्याच ओटी, आदर हो तुझ्या संसारी, आदर हो तुझ्या संसारी. चल ग बाई चल चल बाई, नारीचा जागर करूया बाई, नारीचा जागर करूया बाई. बट्ट्याच्या भाजीला मीठ मसाला, दांडग्या सासू लसूण कशाला, पेज बाई पेज साबणाचा पेज, हल्लीच्या पोरींच्या पेज, एक लाख शेंगा लोंबती लोंबती, जोगेश्वरी मैला मी शोभती. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. आजची स्त्री शिव आणि पार्वती अशा दोन्ही भूमिका समर्थपणे पार पाडते. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून समाजात वावरते. नव्या जुन्याच्या संबंधात प्रत्येक स्त्री कुटुंब बरोबर सांभाळते. नव्याची आस धरताना ती जुन्याची कासही सोडत नाही. कुटुंब एकट्याचं नसतं तर ते सर्वांचं असतं. त्यातला एक जरी सांधा निखळला तरी संपूर्ण कुटुंब कोलमडतं. हेच दाखवण्याचा आमचा थोडक्यात प्रयत्न. स्त्री शक्तीचा, स्त्री शक्तीचा. धन्यवाद. आमची कला सादर करण्याची. माझ्या राटाचा भवरा, माझ्या राटाचा भवरा, माझा ओढीत होता नवरा, माझा ओढीत होता नवरा, माझा राट ग साजनी, ओढू चौघ्या जणी, ओढू चौघ्या जणी, ओढू चौघ्या जणी. चल ग सयांनो खेळूया फुगड्या आपण खेळूया, चल ग सयांनो खेळूया फुगड्या आपण खेळूया. एक साथ नमस्ते, सर्व काही समजते, प्रत्येक स्त्री कमावते, तरीही संस्कृती जपते जपते. चला ग सयांनो खेळूया फुलपाखरू फुगडी खेळूया, चला ग सयांनो खेळूया पद्मासन फुगडी खेळूया, चला ग सयांनो खेळूया फुगड्या आपण खेळूया. महाराष्ट्राची शान नऊवारी लुगडी, पापा आमची पद्मासन फुगडी, पद्मासन फुगडी. श्रावणात पडतात प्राजक्ताची सडी, फुलपाखरू आमची छान छान उडी, छान छान उडी. चला ग सयांनो खेळूया केळीचं पान खेळूया, पान बाई पान केळीचं पान, आमच्या दोघींची फुगडी छान. किशीबाई किशी नारळाची किशी, सिगारेट ओढणाऱ्यांची जळू दे मिशी, जळू दे मिशी. चला ग सयांनो खेळूया, फुगड्या आपण खेळूया. च्या बाईच्या गवतीच्या जोगेश्वरी ग्रुपमधील जागृती पहा. पहा बाई पहा खेळ मंगळागौरीचा, पहा बाई पहा खेळ मंगळागौरीचा, माध्यम खेळाचे जागर जनजागृतीचा, जागर जनजागृतीचा. चला ग सयांनो खेळूया, अडबळ गुम खेळूया. चला ग सयांनो खेळूया, अडबळ गुम खेळूया. अडबळ गुम पडबळ गुम, पडवळाच्या वेलीवर पाय कसा देऊ ग पाय कसा देऊ, नाकाच्या फणीवर दिवा कसा लावू ग दिवा कसा लावू. पडबळ गुम पडबळ गुम, मोबाईलवर बोलू की वाहन चालू, हे असं वागू की यमाला बोलू. जीवन आहे बहुमोल, अशाने जीवन नका हो गमू, नेहमी हेल्मेटचा वापर करू. अडबळ गुम पडवळ गुम. पुढील प्रकार घेऊन येतोय दिंडा मोड ग पोरी. पण मंडळी, तुम्ही दिंडा मोडू नका बरं का. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी एकतरी झाड नक्की लावा. चला पाहूया दिंडा मोड ग पोरी. दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, झाडे लाव ग पोरी, झाडांना वाढ भारी. फांदीवरती कोण ग पोरी, चिऊ काऊची करतीच सारी, ती पावसाच्या सरीवर सरी, पीक शेतात येई सोन्यापरी, आनंदाने नाचेल शेतकरी. झाडे लाव ग पोरी, झाडांना वाढ भारी. दारी होता मका हाक मारी काका, दिंडवल्या पोरी दिंडवल्या. दारी होती जाई हाक मारी आई, दिंडवल्या पोरी दिंडवल्या, दिंडवल्या पोरी दिंडवल्या.